आत्मा नमस्ते. Welcome to Gratitude to Guru season seven. आजच्या भागामध्ये आपण अशा एका व्यक्तीला भेटणार आहोत की ज्यांच्या कन्सिस्टन्सीचं उदाहरण आम्ही सेंटरमध्ये सगळ्यांना देतो. स्वतः रिटायर्ड झाल्यापासून रोज विक्रोळीवरून ठाण्याला त्या मेडिटेशनसाठी येतात आणि एवढ्या कन्सिस्टंटली त्या मेडिटेशन आणि pranic healing च्या ॲक्टिव्हिटीज करतात की एखाद्या तरुण व्यक्तीला सुद्धा त्याच्या एनर्जीबद्दल क्वेश्चन वाटू शकेल. चला तर मग आज भेटूयात Asha Bhalerao यांना आणि त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांचा pranic healingचा प्रवास कसा आहे. नमस्कार आशाताई, आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
सो आशाताई, मला तुम्हाला विचारायला पहिलाच प्रश्न असा आवडेल की तुम्ही रोज एवढा विक्रोळीवरून प्रवास करून ठाण्याला येता, मेडिटेशन रोज करता, सो असं सेंटरला येऊन तुम्हाला काय बेनिफिट होतोय किंवा काय मेडिटेशनचा अनुभव तुम्ही सांगाल?
अ, अ, सेंटरला येणं हे माझ्यासाठी एक खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण इथे येण्याचं मला अ, ओढ लागते, कारण मेडिटेशन होतं, सगळे लोक भेटतात, शिवाय इथल्या ॲक्टिव्हिटीमध्ये मला भाग घेता येतो आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी माझं वय आणि अ, हे विसरते.
वा,
सगळ्यांमध्ये मिस मिक्स होते, त्यामुळे अख्खा दिवस कुठे जातो, कुठे हे होतं ते मला कळत नाही. त्यामुळे मला फार आवडतं. अ, सगळ्याच गोष्टीचा मला इथे येऊन लाभ होतो. एक तर मानसिक समाधान मिळतं, आनंद मिळतो आणि अ, अ, सगळ्यांशी भेटीगाठी होतात.
अच्छा.
असं.
सो रोज मेडिटेशन केल्यामुळे असा काय बदल किंवा एखादा अनुभव तुम्ही सांगू शकाल?
मेडिटेशनमुळे खूप सगळे फायदे होतात. म्हणजे मी अ, जॉबला असतानाच हे सगळे कोर्सेस केले होते, त्यामुळे इथल्या energy ची मला कल्पना होती. तर अ, अ, मी जेव्हा फुल फ्लेज रिटायर्ड झाल्यानंतर इथे येऊन मेडिटेशन करायला लागले, तेव्हा मला अनेक गोष्टींचा लाभ झाला. एक तर मला आर्थिक अ, अ, हे स्थैर्य मिळालं. रिटायर्ड झाल्यानंतर आर्थिक प्रॉब्लेम निर्माण झाले तर मी काय करावं असं वाटत होतं, तर तेही माझं सॉल्व्ह झालं.
हम्म हम्म अच्छा
मी अ, उत्कृष्टपणे मॅनेजमेंट करू शकते, आर्थिक मॅनेजमेंट. आणि अ, दुसरी गोष्ट, कुठल्याही वयाच्या माणसाशी संबंध चांगले ठेवता येतात. हे खूप अ, चांगली गोष्ट झाली आहे माझ्या बाबतीत.
अच्छा. ओके. म्हणजे हे pranic healing शिकल्यानंतर तुम्हाला स्वतःमध्ये हा जो चेंज जाणवतोय, तर जनरली असं होतं ना की एखाद्या वयानंतर आपल्याला बदलणं कठीण जातं, आपल्यात नवीन बदल घडवून आणणं.
जाणवलेलं जाणव बरोबर आहे. अ, सर्वसामान्य माणसांकडे ते आहेत, म्हणजे तो दृष्टिकोन असतो की रिटायरमेंट नंतर काय करावं, पण मला कधीच हा पडला नाही, कारण मी इथे दररोज मेडिटेशनला येते. जरी प्रवास करून येत असले तरी पण मला इथे आल्यानंतर जो उत्साह वाटतो तो इतर वृद्धांपेक्षा नक्कीच वेगळा आहे आणि उत्साहदायी आहे. त्यामुळे मला खूप आवडते.
सो आशाताई, मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की जनरली एका वयानंतर बघा बदल घडवून आणण्याला कठीण जातं. एखादी नवीन गोष्ट शिकणं हे सुद्धा चॅलेंजिंग असतं. पण तुम्ही एका वयाच्या ठराविक लिमिटला नंतर Pranic Healing शिकलात, म्हणजे अगदी लहानपणी पण नाही शिकलात. प्लस तो स्वतःमध्ये शिकण्यानंतर बरेच बदल घडवावे लागतात, तेही तुम्ही घडवून आणले. तर हे करत असताना असे काय काय चेंजेस तुम्हाला स्वतःमध्ये ऑब्झर्व झाले की ते तुम्ही घडवलेत?
बरेचसे बदल घडलेले आहेत. पूर्वी जसं ज्या दृष्टिकोन जो होता तो माझा आता बदललेला आहे.
ओके.
म्हणजे उदाहरणार्थ आताची पिढी जी वागते ते वागणं मला पटत नव्हतं, पण आता पण मला असं वाटायला लागलं की नाही, त्यांचा पण काहीतरी वेगळा दृष्टिकोन असेल, तर तो माझा एक चेंज झालेला आहे.
हम्म, हम्म. ओके. हम्म.
दुसरं म्हणजे विचार माणसांचे, ते पण पिढीनुसार बदलत जातात.
हम्म.
पण माझ्या पिढीतल्या लोकांच्या आणि आताच्या पिढीच्या लोकांमध्ये पण काहीतरी साम्य आहे हे मी शोधण्याचा प्रयत्न केला. तर हा एक खूप मोठा फायदा आहे, ज्याच्यामुळे की आताची पिढी पण मला व्यवस्थित समजू शकते.
आणि त्याचा तुम्हाला समजू शकते. किती छान.
अच्छा,
जनरली लोकांना हे करायला खूप डिफिकल्ट जातं आणि डेफिनेटली तुम्ही ज्या मेडिटेशन प्रॅक्टिसेस करताय त्यामुळे तुम्हाला ती अंडरस्टँडिंग लेवल रेज करता आली.
डिफिकल्ट जातं, त्याच्यामुळेच हे झालं झालं लेवल आली. हा,
सो अजून एक प्रश्न मला विचारावा असं वाटतोय की रिटायरमेंट झाली एका वयानंतर की लोक म्हणतात आम्ही थकलो, आता आम्ही काही करणार नाही. आणि बऱ्याच वेळेस ना प्रश्न पडतो लोकांना की आता करायचं काय, आता एवढा वेळ फ्री झालाय तर आम्ही आता पुढे काय करू. तर तुम्ही या फेजला कसं हँडल केलं?
ही फेज मला येईल असं वाटलं होतं इतरांप्रमाणे, पण मी रेग्युलर इकडे येत असते, त्यामुळे मला जसं मी जॉबला वेळेवर जात होते, प्रवास करत होते, तशीच मी आता पण करते. फक्त इतकंच आहे की ऑफिस वर्कऐवजी मी मेडिटेशन करते आणि त्याचा मला अतिशय फायदा होतो सगळ्याच दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने, आर्थिक दृष्टीने, मॅनेजमेंटच्या दृष्टीने, सगळ्याच गोष्टीने. त्यामुळे माझं मेडिटेशन पण होतं, लोकांना भेटणंही होतं आणि सगळंच होतं.
सो आशाताई, असं तुम्ही म्हणताय की आता हे फायनान्शियल हेल्प झाली, मॅनेजमेंट हेल्प झाली, तर मग एक्झॅक्टली एखादा प्रसंगानुसार नुसार सांगू शकाल का?
आता उदाहरण द्यायचं झालं तर माझ्या घरी दोन कार्य मी पार पाडले, त्याच्यात असंख्य अडचणी आल्या. जिथे म्हणजे की मला असं वाटत होतं की मी हे अनेबल आहे हे करायला, पण मास्टरजींची शिकवण, मॅनेजमेंट हे सगळं आठवल्यानंतर मी ते सगळ्या गोष्टी पार करू शकले.
करू शकलं.
आणि मला असं वाटतं की हे आपल्या pranic healingचंच पॉवर आहे.
Wow, great. So पाहिलं मित्रांनो, ॲक्च्युली pranic healing शिकल्यानंतर आपल्या लाईफमध्ये खूप सारी ट्रान्सफॉर्मेशन्स घडतात. त्यातलं एक लाईव्ह ट्रान्सफॉर्मेशन मला असं वाटतं हेच आहे की आज या ठिकाणी आशाताई बसले आहेत आणि कॅमेरासमोर बघून असं वागतायत, बोलतायत, which is really tough thing की एखाद्या व्यक्तीला प्रेझेंट करणं हे सुद्धा खूप कठीण असतं. But this is real transformation in her. Second point असा आहे जो मला सगळ्यांना सांगावा असं वाटतोय की त्यांची जी कन्सिस्टन्सी आहे त्याच्यातूनच त्यांना energy मिळते. आपल्याला एखाद्या गोष्टीचा ध्यास लागतो, तो लागण्यासाठी काही आपण तरुणच असायला पाहिजे शरीराने गरज नाही, तर कुठल्याही वयात आपण एखाद्या गोष्टीचा ध्येय किंवा ध्यास घेऊ शकतो आणि निरंतर त्याची जर तपश्चर्या केली, साधना केली तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपण आशाताईंकडे बघू शकतो की जेणेकरून आपण फिजिकली तर फिट होतोच आहोत, पण इमोशनली, मेंटली आणि फायनान्शियली सुद्धा आपण फिट होऊ शकतो. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आशाताईंविषयी तुम्हाला काय नक्की भावना आहेत त्या कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. तोपर्यंत आज तुमची रजा घेतो. As I always say, from my heart to your heart, आत्मा नमस्ते.